अरे अरे रे, आता कसं जरा बरं वाटतंय, हलकं हलकं. ह्याच्या आईला कोण काल म्हणला आता मध्येच? हा, कोणाचा फोन आला रे? च्या आईला लोक ना सुखाने हागून बी देत नाही राव. हॅलो, कोण बोलतय? हॅलो सर, मी Jio कस्टमर केअर मधून बोलत आहे. तुम्ही फ्री आहात का? हा बोला बोला, काय काम काढलं आमच्याकडं? हॅलो सर, आपला Jio चा रिचार्ज संपला आहे, तर त्या संदर्भात बोलायचं होतं. हा मग काय ऑफर काढली आहे का? फ्रीमध्ये रिचार्ज करून देत आहे का? नाही नाही सर, तुमचं Jio चा रिचार्ज संपला आहे. जर तुम्ही आज रिचार्ज नाही केलं तर तुमचं सिम बंद होऊन जाईल. बरं बरं, मी तुम्हाला आहे ना कॉल करतो जरा, मी ना कॉलमध्ये. हा सर, मी पण तेच म्हणतेय, तुम्ही कॉलमध्ये आहात, पण जर तुम्ही रिचार्ज नाही केलं तर तुमचं सिम आज बंद होऊन जाईल. अहो बाई, मी कॉलमध्ये आहे, कॉलमध्ये. तुम्हाला कळतं का नाही हो जरा? हा का तुम्हाला सगळं फोडून सांगायला लागतं? अहो सर, मी पण तेच म्हणत आहे की तुम्ही कॉलमध्ये आहात, पण जर तुम्ही आज रिचार्ज नाही केलं तर तुमचं सिम बंद होऊन जाईल. अहो बाई, तुम्ही काय डोक्यावर पडला का हो? हा, अहो मी बाथरूम मध्ये आहे, बाथरूम मध्ये हगायला आलोय, हगायला. हा आता कळलं का? कळलं? ठेवा फोन, 5 मिनिटांनी करा. Okay okay. बरं वाटतंय बाबा आता, लय जाम झालं पोट. चायला लयच बिर्याणी आणि चिकन खाल्लं का? नसतं एवढं खाल्लं तर बरं झालं असतं. हॅलो, कोण बोलतंय? हॅलो सर, मी Jio कस्टमर केअर मधून बोलत आहे. हा, मी बेडवर झोपून बोलत आहे. बोला, परत केलात का फोन तुम्ही? अहो सर, तुमचा Jio चा रिचार्ज संपला आहे. अहो बाई, मग करून टाका रिचार्ज, तुम्हाला एवढीच आमची काळजी आहे तर. सर, मी तुम्हाला सांगू इच्छिते, जर आज तुम्ही तुमच्या मोबाईलला रिचार्ज नाही केले तर हे सिम कार्ड तुमचे बंद होऊन जाईल. असं कसं? असं कसं बंद होईल बरं? हा, मला ना तुमच्या संग काही बोलायचंच नाही. तुम्ही डायरेक्ट अंबानीला फोन लावून द्या, अंबानी संग बोल तुम्ही, काय बोलायचं ते त्याला सांगतो मी. असं कसं काय सिम बंद करता म्हणून? हा सर, ते पॉसिबल नाही आहे. मी तुम्हाला एवढंच सांगते की तुम्ही आजच्या आज मोबाईल रिचार्ज करून घ्या, नाहीतर तुमचं हे सिम कायमचं बंद होऊन जाईल. हॅलो हॅलो, अहो मी काय म्हणतो, एखादं छोटं रिचार्ज आहे ना, छोटं रिचार्ज फक्त मिस कॉल देण्यापुरतं. हा नाही नाही, आपल्याकडे असे कोणतेही रिचार्ज नाहीये. अहो मॅडम, रिचार्ज मारून मला काय त्याचा उपयोग आहे? हा, मी असंही माझ्या गर्लफ्रेंडला फक्त मिस कॉल देतो. अहो रिचार्ज एवढं किमती वाढवलं राव तुम्ही. हा, एवढ्या कुठं किमती वाढवत होय? आमच्या इथे खिस्सा मोकळा व्हायला लागला ना रिचार्ज करू करू.
सॉरी सर, ह्या बाबतीत मी तुमची काही मदत करू शकत नाही. अहो तुम्ही काय मदत करणार हो आमच्या गरीबाची? अहो तुमचं त्या अंबानी का डंबानी पोरात लग्न एवढ्या माजत करू लागलाय, रिचार्जचे एवढे पैसे वाढून तिकडे एवढा खर्च करायला लागला होय तो. तुमच्या ह्या वाढलेल्या किमतीपायी आमचे लग्न मोडायला लागले ना इकडे. हा, सॉरी सर, ह्या बाबतीत मी तुमची काही मदत करू शकत नाही. मी काय म्हणतो, तुमच्याकडे अशी एखादी काय स्कीम आहे का, लाईफ टाईम फुकट सिम कार्ड वापराय भेटायला अशी काही? सॉरी सर, आमच्याकडे अशी कोणतीही स्कीम नाहीये. ही स्कीम फक्त Jioच्या स्टाफसाठी व Jioच्या स्टाफच्या फॅमिलीसाठी अवेलेबल असते. आईला, Jio स्टाफच्या फॅमिलीसाठी? हॅलो, मी काय म्हणतो, तुम्हाला आहे का एखादी आहे? सॉरी सर, मी समजले नाही, तुम्ही नेमकं काय म्हणत आहात? अहो मी म्हंटल तुम्हाला एखादी पोरगी आहे का, पोरगी? आ नाही, तुम्ही आता म्हंटल होता ना की Jioच्या स्टाफच्या फॅमिलीसाठी रिचार्ज फ्री आहे म्हणून लाईफ टाईम. हो सर, मग त्याचं काय आलं आता इथं? अहो तुमच्या पोरी संग लग्न केल्यावर मी पण तुमचा फॅमिली मेंबर होईल ना. हा, मग मला पण फ्री मध्ये भेटेल लाईफ टाईम रिचार्ज. अरे भिकाऱ्या, मी तुझ्यासारख्या पोराला पोरगी देईल का? हा हो मॅडम, तुम्ही माझ्या संग असं बोलू शकत नाही, कस्टमर आहे मी कस्टमर, तुम्ही ऑन the record बोलताय माझ्या संग. अरे भिकाऱ्या, तुझ्याकडे सध्या रिचार्ज करायला पैसे नाही आणि माझ्या पोरी संग लग्न करायचे स्वप्न बघतो होय रे? हा, ठेव फोन.
देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी.